नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एकदम छान असे शेंगदाणे भाजलेले आहेत, खमंग असे. एक वाटी मी हे शेंगदाणे घेतला आहे घेतले आहे आणि त्यासाठी मी अर्धा वाटी हा गूळ घेतलेला आहे आणि तीन विलायची ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर मी हे जे शेंगदाणे आहेत ते खलबत्त्यामध्ये कुटणार आहे आणि त्यापासून ते लाडू बनवणार आहे. तर हा खलबत्ता जो आहे तो लोखंडी आहे. तर यामध्ये याचे काही टरफलं वगैरे मी काही काढणार नाही आहे, त्याच्यासकट आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. आणि विलायची पण त्याचेसुद्धा मी साल काढणार नाही आहे, त्याच्यासकटच मला ते बारीक करून घ्यायचे आहे, कुटून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हे बारीक कुटून घ्यायचं आहे आपल्याला. हे हलवून घ्यायचं आहे, खाली चिकटतं ते. आणि त्या शेंगदाण्यालाच आपलं आपलं स्वतःचं तेल सुटलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. अजून आपल्याला बारीक करायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. हे पहा, यालाच असं छान असं तेल सुटलेलं आहे. या शेंगदाण्याच्या लाडूसाठी जे आपण कुटतोय त्यालाच तेल सुटलेलं आहे, त्यामुळे याला एक चमचासुद्धा तुपाची गरज लागत नाही. आता हा कूट आपला एकदम असा थोडासा जाडसर आणि काही बारीक असा झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे आणि परत कुटून घ्यायचा आहे सर्व. गूळ यामध्ये टाकला की हे सर्व खाली असं चिकटून बसतं, तर ते आपल्याला परत चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि परत एकजीव करून परत कुटून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे सर्व हे चिकटून बसलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपलं स शेंगदाणे आणि गूळ हा कुटून झालेला आहे.
मिक्सरपेक्षा जर खलबत्त्यात शेंगदाणे आणि गूळ कुटून जर लाडू बनवले तर टेस्ट पण खूप छान लागते. आपल्या पोटात आयर्न जातं, कॅल्शियम, परत गुळामुळे रक्तही वाढतं, त्यामुळे या प्रकारे तुम्ही लाडू बनवू शकता. शेंगदाणे सर्व कुटून झाल्यानंतर आपल्याला गूळ घालायचा आहे. सुरुवातीला गूळ घालायचा नाही, नाहीतर जर सुरुवातीला शेंगदाणे आणि गूळ एकत्र जर घातला तर शेंगदाणे लवकर बारीक होत नाही आणि गु गुळाचं गुळच लवकर मेल्ट व्हायला लागतो, त्यामुळे थोडंसं मग प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे सुरुवातीला शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. आता हे सर्व आपण एका डिशमध्ये काढणार आहोत. आज आषाढी एकादशी आहे म्हणून म्हटलं चला की छान असे गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू बनवावेत. मुलंही खातील आणि घरातले बाकीच्यांनाही खूप आवडतात, म्हणून मग मी आज हे शेंगदाणा गुळाचे लाडू खलबत्त्यात कुटून बनवत आहे. आता हे सर्व आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुलही तूप घातलेलं नाही आहे मी, असेच लाडू आपल्याला हे बांधायचे आहेत. हे कुटल्यानंतर विलायचीचे सालं असे बाजूला होतात, तर ते आपल्याला यातून आता निवडून काढायचे आहेत. विलायचीमुळे या लाडूंना खूप छान असा स्वाद येतो आणि टेस्टही एकदम मस्त लागते. करून पहा नक्की एकदा. या प्रकारे आपल्याला लाडू बनवायचे आहेत. शक्यतो लहान आकाराचेच लाडू बनवा. हे पहा, एकदम छान असे लाडू होतात हे. तर या प्रकारे सर्व लाडू आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. इथे हे शेंगदाण्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत, एकदम छान असे झालेले आहेत, एकदम मऊ पण झालेले आहेत. नक्की बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.